लंगडे साहेबांना आणि जनावर आहे ना, लय त्रास देतात राव.
और
बघितला का?
हा.
आयला सगळीकडे फुटले का? आला का? नेहमी आपण खड्ड्यात झाड लावतो. आज आपण अर्धा फुटावरती खडक असलेल्या ठिकाणी खडकावरती उंच मातीची भर काढून त्याला दगडाचं पिचिंग करून आपण झाड लावतोय. म्हणजे पहिलाच प्रयोग आहे आपला हा. हे झाड जर जगलं तर चांगल्या पद्धतीने वाढेल. डॉक्टर खांडेकरांचे जे शिबिर झालं त्या शिबिरातले एक झाड आपल्याकडे आलं होतं. जोरदार झाड आहे म्हणलं लावून टाकावं खडकावरती. पूर्ण खडक आहे इथं, म्हणजे ह्याच्यावरती खडकाची लेवलच आहे इथं. हा खडक आहे पूर्ण आणि त्या खडकावरती आम्ही झाड लावलंय. मातीची भर टाकून दगड हे करतोय. एकदा त्याची मुळं खडकात गेली की अडचण येणार नाही. तावरे साहेब, मी आणि सागर जगताप साहेब आहे, आम्ही तिघ जण. अशी मातीची भर टाकून त्याला दगडांनी कम हे करतोय, माती वाहून जाऊ नये म्हणून. काढा एक हो व्हिडिओ सेल्फी. अ हा मगाशी काम प्रोसेसमध्ये होतं, आता कंप्लीट केले दगडाने आणि आम्ही उंचावरती झाड लावले मातीची भर टाकून. दगडं वगैरे व्यवस्थित लावली आहेत. जनावरांनी तोंड लावू नये म्हणून आम्ही असं जाळी प्लस बांबूचं केलेलं आहे. इथे बांडिंग वायर लावली की जेणेकरून तोंड आत जाणार नाही. आणि आज उद्या लावायचं एक झाड आम्ही तिथे ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने खडक असल्यामुळे आम्हाला हे झाड करा असं करावं लागले. उद्या अजून मातीची भर आम्ही टाकणार आहे याला. ओके.